हां, येतं.
हां. हो, हो, हो.
हां, तर ऐका ना, काय झालं, गाडीचा ॲक्सिडेंट झाला ताई.
हं. अरे बापरे! कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी राजगुरुनगरवरून बोलते,
बरं, बरं. हां, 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 हां.
आश्विनी राऊत.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मी पण शिक्षिकाच आहे मॅडम.
अरे वाह! कुठे?
मी जिल्हा परिषदला आहे.
अरे वाह! किती छान.
हो.
म्हणजे किती बरं वाटलं मला ऐकून.
<laughs> आणि योग बघा ना, आजच फोन लावला, आजच सकाळी मेसेज केला, आजच लगेच.
<chuckles>
<laughs>
आणि मग तुम्ही कधीपासून आहात सेवेत?
माझे आता 5च वर्ष राहिली मॅडम.
नाही सेवा हे स्वामी सेवेत.
हा, ऐका ना, स्वामी सेवेत आहे ना, आमच्या घरी म्हणजे मिस्टरांना आहे ना माळ वगैरे आहे त्यांची, पांडुरंग माऊलींची आम्ही करायचं बरं का.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
हो, म्हणजे पहिले आमच्या घराण्यातच आहे, म्हणजे सासू सासरे वगैरे सगळ्यांपासून.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हो, पण झालं काय, हां, पण झालं काय माहिती आहे का, 2 वर्षापासून मिस्टर आजारी आहेत.
किती छान. हं.
ते मागचं नाही सांगत मी, किडनीच्या आजाराने.
बरं, बरं.
हो, किडनी.
अरे, अरे! हां, हां, हां.
हो, तर त्यांना दोनदा वगैरे ॲम्ब्युलन्समध्ये अगदी नेलं बुधराणी हॉस्पिटलला पुण्याला.
अरे बापरे! हां.
तर हां, तर आता 19 तारखेपासून मी सांगते तुम्हाला काय झालं. 19 जुलैला मला मुलांनी शाळेत सोडवलं वाकीला बरं का.
हां, हां. बरं. हां, हां.
आणि भामटा पुलावर आहे ना गाडीचा ॲक्सिडेंट झाला.
अरे!
म्हणजे मला सोडवलं 10च मिनिटात लगेच त्याचा फोन का बाई असं असं झालं गाडीचं.
अगो बाई! हं.
आणि माझ्या मनात किती म्हणजे पार काय काळजाचं पाणीच झालं बरं का.
अगदी बरोबर आहे.
म्हणलं बापरे, 10च मिनिटात म्हटलं.
हो.
आणि मग हां, तर तो पहिलं लगेच वाक्य बोलला की आम्हा दोघांना काही लागलं नाही, डायलिसिसलाच घेऊन चालले होते.
बाई गं! अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मुलगा, हां, डायलिसिस सुरू झालेलं आहे त्यांना फेब्रुवारी महिन्यापासून.
हां. मिस्टरांना?
हो, मिस्टरांना.
अगो बाई! हां, हां.
हो, तर मग तो पहिलं वाक्य बोलला की आई दोघांनाही काही, आणि एवढं तुम्हाला मी गाडीचा फोटो पाठवेल मॅडम, एवढा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला आहे, दोघं खरचटलं सुद्धा नाही.
हां, हां. बापरे!
हां, आणि हां बघा ना, आणि एक म्हातारी आडवी आली, त्याच्यामागे म्हातारीला वाचवण्यासाठी परत हे गाडी थांबली आणि त्याच्यामागे ह्याची गाडी होती ना मुलाची.
बघा ही स्वामी सेवा अशी उपयोगी येते ताई. हां. हां, हां.
हां, मुलगा आणि मिस्टर डायलिसिसला चालले होते ना.
हां. हो, हो, हो.
हो, आणि त्या म्हातारी पडली मग त्या पुढच्या गाडीच्या धक्क्याने नाही का, आणि ह्याची गाडी त्याच्या पुढच्या गाडीवर हे आदळली ना.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग त्या म्हातारीला थोडंसं म्हणजे उचललं वगैरे, लोक आली का, तर ती आहे ना गावाचं नाव म्हणजे आळंदी, पंढरपूर, देहू असं सांगायची, म्हणजे फिक्स काय असं तिला नाही सांगितलं.
हां. हां, हां. प्रॉपर एक पण नाही धड असं. हां.
हो हो.
हां.
मग तिला त्या नेलं दवाखान्यात वगैरे, ते झालं सगळं.
हां.
मग आमची गाडी पण बाजूला घेतली आणि
हं, हं.
डायलिसिस मग आमच्याकडे आहे ना एक महाराज आहेत, तर त्यांना फोन केला.
हां. अच्छा.
शेवाळे महाराज नाव ऐकून आहे का तुम्ही?
नाही ताई, कुठे आहेत ते?
मंचरचेच आहेत ते.
हो का? अच्छा.
युट्यूबवर त्यांचे आपलं अहो टीव्हीवर त्यांच्या हे असतात ना कीर्तन टीव्हीवर असतात.
हां, हां, हां. बरोबर. हां.
हो.
अरे बापरे! ते आहेत. हां, त्यांच्याकडे गेले.
हा मग हो.
हां.
तर मग मुलांनी त्यांना फोन केला की असं असं झालंय महाराज. मग ते होते जवळच नवला कोमरेमध्ये मुंबई कुठनं तरी येत होते कीर्तन करून.
हां. हां, हां, हां.
मग ते म्हणले मी येतो.
हां.
मग ते आले अर्ध्या तासामध्ये, त्यांची गाडी दिली त्यांनी. मग हे दोघं डायलिसिसला गेले आणि मी पुन्हा शाळेत गेले आणि गाडी शोरूमला नेली
हां, हां. बापरे! हां. अगो बाई! हां.
बघा.
बापरे!
आणि हो, आणि मग पुन्हा मग डायलिसिस ते म्हणले तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे तिथं त्यांनी काही डायलिसिस केलं नाही म्हटले नाही का.
हां.
मग परत ते तसेच घरी आले.
हां.
हां. आणि मग त्याच्यानंतर आहे ना 19 तारखेला झाला ना, मी 25 जुलैपासून चालू केला ताई मॅडम तारक मंत्र.
तारक मंत्र. हां, हां.
हो, आज 25 तारीख आहे बघा.
बरोबर. <chuckles> हो, 1 महिना.
हो हो हो. आणि हो, आणि मग त्याच्यानंतर दुपारी परत मुलाचा फोन आला की नाही का डायलिसिस नाही होते आई आज, मग आम्ही येतो घरी.
हां, हां.
आणि मग परत गेले दुसऱ्या दिवशी, मग तेव्हा डायलिसिस वगैरे करून घेतलं.
हां, हां.
त्याच्यानंतर मॅडम तेवढ्या त्याच महिन्यात तारक मंत्र सुरू झाल्यानंतर माझं आहे ना जवळजवळ किती जवळजवळ 15 तोळे सोनं झालं करून.
हां. हं. केलं?
हो.
बापरे!
आणि काही मना ध्यानात नाही, काहीच नाही, काहीच नाही, म्हणजे असं नाही का झालं पण ते.
हां, हां, हां.
हां.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर आहे ना मग मी काय केलं, मग मठामध्ये गेले बरं का.
हां, हां.
आणि आमच्या तिथंच आहे खेडमध्ये, नाही सॉरी चुकलं.
हां.
हां, तर मग काय झालं, तारक मंत्र चालू केल्यावर तिसऱ्या दिवशी ना मी यूट्यूब ओपन केलं आणि किंजळे दादांचा हे आलं माझ्या पुढे स्वामी अनुभव, तुमची आणि त्यांची काहीतरी मुलाखत आहे बघा ती.
हां. हां. अच्छा. हां, हां. हो, हो. गुरुपौर्णिमेला. हां, हां.
हो, ती मुलाखत माझ्या पुढे आली, मी ओपन केली बरं का तिसऱ्याच दिवशी डायलिसिस आपलं हे तारक मंत्र चालू केलं तिसऱ्या दिवशी.
हां. अच्छा. हां. तोपर्यंत तुम्हाला माहितीच नाही.
आणि मी ती सर्व नाही नाही तोपर्यंत हे काही माहीत नव्हतं स्वामी अनुभव किंवा हे काहीच नाही माहिती.
अरे बापरे!
हो हो.
अच्छा. हां, हां.
आम्ही पांडुरंग माऊलींचं करायचं आणि मी गुरुदत्ताला वगैरे आहे ना, म्हणजे मी मागे पण आजारी असायची तेव्हा मी गुरुदेवांना वगैरे जायचे. आमच्या इथे सौरांग्या म्हणून डोंगर आहे, तिथं गुरुदेवाचं आहे, तिथं मी जायची, म्हणजे जायचो.
अच्छा. हां, हां.
म्हणजे
हो, हो, हो.
मी काही एवढं नाही, पण मुलगा आहे ना आता दर गुरुवारी जातोय मॅडम, 3-4 महिने झाले असेल, दर गुरुवारी तो जातो म्हणजे जातो.
अरे वाह! वाह, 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 वाह! हां.
हां. आणि मग केंजळे दादांची मी तुमची मुलाखत ऐकली आणि मी इतकी भारावून गेले ना, मॅडम.
हां. हां.
खूपच म्हणजे हे काय म्हणजे आपल्याला झाली काही कळालंच नाही मला.
अचानक कसं समोर आलं?
आणि हो, अचानक कसं हे समोर आलं, काहीच माहिती नाही.
हां.
म्हणजे स्वामी समर्थांचं लोक करतात वगैरे हे माहिती होतं, पण मी प्रत्यक्ष काही सेवा केलेली नव्हती.
बरोबर. हां, हां, हां.
आणि माझ्या देवघरात आहे ना गुरुदेवांची पण म्हणजे उभी अशी मूर्ती आहे आणि स्वामी समर्थांची पण आहे.
हां, हां.
रोजची नित्य देवपूजा व्हायची, देवपूजा व्हायची.
अरे वाह! हां. अच्छा.
आता माझ्या लग्नाला झाले 32 वर्ष.
बापरे!
त्याच्या अगोदर, हो, त्याच्या अगोदर मॅडम कधी घरात कोणी आणली असेल ते मला माहित नाही, पण ती माझ्याकडे आहे.
अरे वाह! हां, हां.
हो.
हं.
आणि हां, मग ते केंद्र, मग ते स्वामी अनुभव चॅनेल वगैरे हे सगळं मी पाहिलं. आणि आता आहे ना रोज अनुभव ऐकतोय मॅडम, रोज.
हो का?
<laughs> रोज.
<laughs> हं.
आणि हो, झोपलं की लावून द्यायचं, ऐकायचं.
हां.
किचन मध्ये सुद्धा अनुभव चालू असं स्वयंपाक करताना ऐकायचं.
हां, हां. किती छान वाटतं ना ताई ते.
हो, खूपच.
हां.
म्हणजे मी आहे ना म्हणजे एवढ्या वर्षामध्ये आता किती 53 चालू आहे, पण म्हणजे एवढा तसा त्रास त्रास त्रासातच असं झालं जग बरं का.
हां. हो, म्हणजे आपण नोकरी करतो म्हणून सुखी आहोत असं कुणाचच नाही ताई.
हां हां, तेच ना.
शेवटी हे दुःख सगळ्यांना लावून दिलेत कुठल्या ना कुठल्या रूपात.
हो ना, हो ना, हो ना.
हं.
मी पटपट का सांगते ना, तुमचा वेळ नको जायला, म्हणजे घ्यायला जास्त, म्हणून पटपट सांगते.
हो, हो, हो. सांगा, सांगा. हां.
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 तर तारक मंत्र म्हणजे हे झालं का मग मी ना केंद्रे दादांना म्हटलं आता 25 तारखेला मी सुरू केलं ना, तर म्हटलं गुरुवारी चालू केलं तर मी गुरुवारीच फोन लावणार. जरी मला नंबर मिळाला तरी मी गुरुवारीच फोन लावणार.
हां, हां, हां. हां.
मी गुरुवारी दिवसभर शाळेत 7-8 वेळा फोन लावले.
अरे बापरे! हां, हां.
हां, मग नंतर 4:45ला शाळा सुटताना फोन लागला.
अरे वाह! हां, हां.
मग मी 3-4 मिनिटं बोलले बरं का मॅडम.
अरे वाह! हं.
आणि मग त्यांनी म्हटले माझा मिस्टरांचा असं असं आहे, किडनी जवळजवळ म्हणजे काम नाहीच करत आहे, डायलिसिस चालू आहे म्हटलं.
हो, डायलिसिस म्हटल्यावर तेच. हां.
हो. आणि मला आरोग्य सेवा म्हणजे आरोग्य सेवा माझी असते वगैरे हे मला माहीत नव्हतं, मला सेवा पाहिजे एवढं बोलले म्हणले.
हां, हां.
मग ते म्हणले 9:30ला हे करा, तुमचं नाव गाव वगैरे सगळं टाका आणि मी सेवा देतो.
हां. हां.
मग त्यांनी मला दिली ती सेवा बरं का.
हां.
मला वाटतं 1 ऑगस्टची गोष्ट ही.
अच्छा. हां, हां.
1 ऑगस्टची, हां.
हां.
मग मला ती सेवा दिल्यानंतर मध्ये जरा दीदीची म्हणजे मुलगी आहे ना लग्नाची, तिच्या अडचण वगैरे होऊ दे म्हटलं, मग आपण नंतर चालू करूया सेवा.
अच्छा. हां. हां. बरोबर. हां.
हां. आणि मग
हं.
सेवा चालू केली मॅडम.
हां. हां.
तुम्हाला सांगते, त्याच दिवशी त्यांना आहे ना युरिन झाली 2 वेळा.
हां. हां. अय्या!
हो ना.
वाह!
किती छान ताई.
किती म्हणजे मला किती म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद झाला.
किती आनंद झाला असेल.
आणि तेव्हापासून म्हणते मी कधी मॅडमची म्हणजे भेट घेईल आणि कधी सांगेल असं अनुभव शेअर करेल असं.
अय्या! किती लवकर दिला हो स्वामींनी तुम्हाला अनुभव. काहीतरी तुमचं भाग्य.
किती. आणि माझं म्हणजे मला अध्यात्मात मी पहिल्यापासूनच आहे बरं का मॅडम, पण हे म्हणजे एवढं असतं आहे हे स्वामी समर्थांची कृपा एवढी झटपट होते हे मला फार उशिरा कळलं.
हां. हां.
<laughs> उशीर झाला खरंच.
हां, पण खरंच ताई भाग्यवान आहात तुम्ही. खूप भाग्यवान आहात.
हो ना, हो ना, हो ना.
खूप छान.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 वेळा गेले, मग कालही 4-5 वेळा गेले बरं का.
हां.
ते काल डायलिसिसलाच होते.
अय्या!
हो ना, हो ना.
हां. <chuckles> मलाच आनंद झालाय खूपच.
खूप म्हणजे अहो हा ना, म्हणजे हे अशक्य गोष्ट आहे मॅडम, ही कशी शक्य झाली?
हो. हो.
आणि मी फक्त देवाजवळ आहे ना रोज पूजा झाल्यानंतर म्हणायची त्यांना एक तर आहे ना किडनी तरी मिळू द्यात किंवा आहे ते किडनी तरी व्यवस्थित सुरू होऊ द्या आणि त्यांना दीर्घ आयुष्य, निरोगी, स्वच्छंदी, सुखी, समाधानी असं चिंतामुक्त, आनंदी.
हं.
आणि रिटायर झाले ते आता मॅडम 31 मेला.
अच्छा. हां, हां, हां.
हो, तर असं जीवन मिळू द्या असं रोज प्रार्थना असायची बरं का माझी.
हं. आई गं! <chuckles> हं.
हा, आणि किती मला इतका आनंद झालाय, त्यांची ती युरिन चालू झाली आहे मॅडम.
त्यांना पण थोडीफार करायला सांगा ताई सेवा मग.
हो हो, आणि बसतात ना मी माझ्याजवळ येऊन बसतात आणि हो माळी जप वगैरे करतात.
हो का?
आता ते एक मित्र आलाय बाहेर शेडमध्ये बसलेत ते गप्पा मारत.
हां, हां, हां.
ते जर आता इथं असते ना लगेच घेतला असतं माझ्याकडून फोन.
हां. <laughs> किती छान!
<laughs> हा,
मला इतकं बरं वाटलं कारण ताई मी बघितले डायलिसिसचे पेशंट, माझ्या शाळेत एक सर होते, काय हाल होतात हो ताई त्यांचे.
हो ना, पेशंट. हो हो, लय हाला हो. मुलगा ना दर आता सोमवार आणि शुक्रवार घेऊन जातो बघा डायलिसिस. आम्ही ना पुण्याला हो, आणि पुण्याला करतो म्हटलं, इथं लोकलला नको, कारण त्यांची ट्रीटमेंट तिथं झालेली आहे ना बुधराणी हॉस्पिटलला.
नाही, नाही. कमी होईल बघा आता डायलिसिस ताई. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
त्यामुळं मग दर सोमवारी आणि शुक्रवारी घेऊन जातो तो.
ते पण शिक्षकच होते का?
हो, शिक्षकच शिक्षकच.
अच्छा, अच्छा, अच्छा. नाही खूप
ते लोकललाच होते स्थानिक. हा
अच्छा, अच्छा. नाही खूप सुंदर ताई अनुभव तुमचा.
हो
मी शेअर करते हां.
हो ना, त्यामुळेच मला असं झालं होतं कधी शेअर करीन, कधी शेअर करीन असं झालं होतं.
नाही, नाही. आता तुम्ही शेअर केला ना लवकर ते खूप चांगलं झालं.
<laughs>
तुम्हाला आता लवकर स्वामी दुसरा अनुभव देतील बघा ताई.
हो ना, हो हो
तुम्ही पुढच्या अनुभवात हेच सांगाल की झाल्या किडन्या नीट.
हो ना.
<chuckles>
आणि आणि मुलीचं पण लग्न व्हायचंय बरं का, तिला पण सेवा घेतली मी.
हां, घेतली ना?
मग दादांना लावला भरपूर नंबर, पण त्यांचं काही लागला नाही.
हं.
मग स्थानिक आपल्या इथल्या मठात गेले मी राजगुरुनगरच्या, आणि तिथनं सेवा घेतली, तिची पण चालू आहे सेवा.
हां, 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 हां. अच्छा. नाही होईल, तिचं पण छान होईल. आणि तुम्हाला भोसरी लांब आहे का तुम्हाला?
हा, आणि नाही जवळच आहे ना, जवळ.
मग दादा भोसरीलाच असतात.
हा, पण ते निश्चित पत्ता नाही ना मॅडम माहिती काही.
नाही, भोसरीला जो मठ आहे ना, तो एकच मठ आहे ना ताई भोसरीत.
मग तिथेच असतात का ते?
हां, मग तिथे सकाळ संध्याकाळ पूजेला येतात दादा.
अच्छा, मग असं रविवारचं वगैरे गेलं तर भेटतील?
हां, आता देवाची पूजा तर रोज असते ना स्वामींची. मग सकाळच्या आरतीला पण असतात, संध्याकाळच्या आरतीला आणि तिथे तर तुम्हाला कोणी पण सांगेल दादांचं.
नाही, हा मग. हो ना, भोसरीत.
एवढे फेमस आहेत केंजळे दादा.
हो, आता दर सोमवार शुक्रवार तर जावंच लागतंय ना डायलिसिसला, पुण्यालाच नेतोय ना, भोसरीवरूनच जातोय ना.
हां, मग तेव्हा हां, मग तेव्हा गेले की जाऊन या.
चालेल चालेल, नक्कीच जाईल. तुम्हाला निश्चित पत्ता होता ना मॅडम त्याच्यामुळं.
हां ताई. नाही, भोसरीचा मठ सांगा, कोणी पण तुम्हाला नेईल तिथे.
हो
हां.
हो ना, चालेल.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो. ऐका ना एक मॅडम, एक मिनिट मॅडम.
हां, बोला. हां.
मुलीचं आहे ना म्हटलं, तिचं ते आहे ना MSW झालं आहे आणि MSW 18 तारखेला तिने परीक्षा दिली ते ह्याची MPSCची.
हां. अच्छा. हां, हां.
हां, त्याच्यासाठी पण तिने सेवा घेतलेली आहे.
अच्छा, हां.
हां हां, ते पण म्हटलं सांगावं हो, नाही इथं घेतली, आपल्या खेडच्या मठामध्ये घेतली मग.
दिली आहे ना दादांनी सेवा? अच्छा, अच्छा. काही हरकत नाही. हां.
दादांचा नंबर नाही, म्हणजे नाही ना लागला फोन मग.
हां, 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 हां. पण योगायोगाने भेट भेट झाली ना ताई, तर होऊन जाईल ते पण.
आणि हा अजून एक आहे मॅडम. हो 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 हो. आणि ऐका ना, इथं त्यांच्यामध्ये ना हे पण झालं एक, म्हणजे डायलिसिस करताना क्लॉट होतो बघा, थोडं गुठळ्या वगैरे रक्ताची त्या वेनमध्ये.
हां. हो, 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 हो.
हां हां. मग आता आहे ना ते आता पण किती तारखेला झालं ते, आता मंगळवारीच झालं.
हं.
किती तारीख होती आता माझ्या लक्षात नाही.
अच्छा. हां.
हां, तर त्यात सुंदर आहे, म्हणजे छोटंसं एक दोनच मिनटं सांगते की मंगळवार, बुधवार आणि गुरुवार बरं का, 3 दिवस ॲडमिट व्हावं लागेल म्हटले बरं का.
सांगा ना. हां. हां, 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 हां.
आणि हां, तर मग हे मंगळवारी गेले आणि रात्री 12 वाजताच ते म्हणजे हे झालं त्यांचं ऑपरेशन.
हां. बापरे!
हो, 12ला मला आला की आई झालं व्यवस्थित सगळं.
ओह! हां.
आणि ऐका ना, आणि त्या ऑपरेशनला क्लॉट काढण्यासाठी मॅडम 1.5 लाख रुपये खर्च आहे बाहेर.
अरे बापरे! हां. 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 हां.
तर ते ऑपरेशन ते योजनेतून झालं, महात्मा फुले काहीतरी योजना आहे ती त्या हॉस्पिटलची.
हां, हां, हां. बरोबर. हां.
तर मॅडम आहे ना 1.5 लाख रुपये म्हणजे एकही पैसा नाही द्यावा लागला, फ्रीमध्ये झालं ते सुद्धा.
वाह! काय पाहिजे अजून ताई सांगा?
किती सुंदर, काय किती झटपट आणि किती भरभर.
किती लीला आहे स्वामींची.
मला एक महिन्यात एवढं खूप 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 छान वाटलं, म्हणजे एवढ्या मागच्या ह्याचं आहे ना आयुष्याचं काही वाटलं नाही, म्हणजे त्रासाचं काहीच वाटलं नाही.
<laughs> हं. खरं आहे. <laughs> बरोबर. नाही, खूप छान ताई, खूप छान.
हो ना, हो ना.
मी शेअर करते हां ताई.
हो हो मॅडम.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.